आज आपल्यासमोर महाराष्ट्र शासनाचं एक राजपत्र आहे, 6 जानेवारी 2026. आता वरवर पाहिलं तर काय एक साधं सरकारी कागदपत्र, थोडं किचकट वाटू शकतं, पण खरं तर अशा कागदपत्रांमध्येच प्रशासनाची खरी गंमत दडलेली असते. तर आजच्या डीप डाईव्हमध्ये आपण हेच समजून घेणार आहोत की या मागचा उद्देश काय आहे, कोणाला लागू होते हे अधिसूचना आणि पडद्याआड ही सगळी प्रक्रिया चालते तरी कशी.
आणि हो, ही फक्त एका सुट्टीची घोषणा नाहीये. उलट हे लोकशाहीला चालना देणारा एक कसं महत्वाचं प्रशासकीय पाऊल आहे, ते आपल्याला यातून दिसतं.
तर यात असं म्हटलंय की गुरुवार 15 जानेवारी 2026ला एक सार्वजनिक सुट्टी आहे. पण मला एक गोष्ट लगेच लक्षात आली, ही सुट्टी पूर्ण राज्यासाठी नाहीये, फक्त 29 महानगरपालिकांसाठी. यामागे काही विशेष कारण आहे का?
हो, अगदी. त्या दिवशी या 29 महानगरपालिकांमध्ये सार्वत्रिक निवडणुका आहेत. पण या घोषणेमागे जो कायदेशीर आधार आहे ना, तो खूपच इंटरेस्टिंग आहे. ही घोषणा परक्रम्य संलेख अधिनियम म्हणजे नेगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्स ॲक्ट 1881च्या कलम 25 नुसार केली आहे.
एक मिनिट, काय? 1881चा कायदा, म्हणजे जो कायदा मुळात चेक आणि प्रॉमिसरी नोट्ससाठी बनवला होता, तो 2026मध्ये निवडणुकीची सुट्टी जाहीर करायला वापरतायत. हे तर कमालच आहे.
हो, आणि यातच तर प्रशासकीय सातत्य दिसतं. म्हणजे कायदा मूळचा ब्रिटिशकालीन आहे, पण 1968 मध्ये केंद्र सरकारने हे अधिकार राज्यांना दिले. त्यामुळे मूळ कायदा, मग केंद्राचे अधिकार आणि मग राज्याची अंमलबजावणी अशी ही एक पूर्ण साखळी आहे. जुने कायदे आजही कसे लागू होतात याचं हे उत्तम उदाहरण आहे.
आणि मला अजून एक मुद्दा यात महत्वाचा वाटला, तो म्हणजे सुट्टीच्या व्याप्तीबद्दलचा. यात स्पष्ट म्हटलंय की जे मतदार कामासाठी मतदारसंघाबाहेर जातात त्यांना ही सुट्टी लागू होईल. म्हणजे उदाहरणार्थ समजा मी ठाण्यात राहतो आणि मुंबईत काम करतो, तर मला ठाण्याच्या निवडणुकीसाठी मुंबईत सुट्टी मिळेल, बरोबर?
अगदी बरोबर. मतदानाचा हक्क बजावता यावा, त्यात अडथळा नको, हाच मुख्य उद्देश आहे. आणि इतकंच नाही, तर त्या भागातली केंद्र सरकारची कार्यालय, बँक्स सगळ्यांनाच ही सुट्टी लागू आहे.
सूचना वाचताना मला शेवटी एक भली मोठी यादी दिसली. म्हणजे ही प्रत कोणाकोणाला पाठवली आहे त्याची: राज्यपालांचे सचिव, मुख्यमंत्र्यांचे सचिव, सर्व विभाग, जिल्हाधिकारी, अगदी भारताच्या निवडणूक आयोगापर्यंत. ही यादीच दाखवते की प्रशासन किती मोठं आहे.
बरोबर. ती यादी म्हणजे प्रशासकीय यंत्रणा कशी चालते याचं एक उत्तम उदाहरण आहे. ती फक्त माहितीसाठी नाहीये, त्या खरं तर प्रत्येक विभागाला दिलेल्या सूचना आहेत. म्हणजे बघा, माहिती व जनसंपर्क विभाग याची जाहिरात करणार. रिझर्व्ह बँक इतर बँकांना कळवणार. प्रत्येकजण आपापल्या स्तरावर या एका निर्णयाची अंमलबजावणी करत असतो.
तर या सगळ्याचा अर्थ काय निघतो? म्हणजे एका साध्या सरकारी अधिसूचनेतून आपल्याला फक्त सुट्टीची माहिती नाही मिळाली, तर कायद्याचा इतिहास, प्रशासनाची कार्यपद्धती आणि लोकशाही कशी राबवली जाते हे सगळंच कळलं.
बरोबर. ही सुट्टी म्हणजे काय, तर नागरिकांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी दिलेली एक प्रशासकीय सोय आहे.
आणि या यादीवरून या निर्णयाची व्याप्ती लक्षात येते. बृहन्मुंबईपासून नागपूर, चंद्रपूरपर्यंत सगळी मोठी शहरं आहेत त्यात.
म्हणजे ही अधिसूचना मतदानासाठी एक संधी देते. यावरून एक विचार मनात येतो की आपल्या रोजच्या आयुष्यात अशा आणखी किती प्रशासकीय प्रक्रिया असतील, नाही का, ज्या पडद्याआड राहून आपलं सगळं आयुष्य सुरळीत चालवत असतात.